मित्रांनो, होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला माझ्याकून. तर झाला का नाही पोळ्याचा स्वयंपाक? आमची केळं खाऊन झाली बघा बघा, भावानं आणलेली केळं खाऊन झाली ती या.
या मित्रांनो, तीन केळं खाल्ली बघा सकाळपारी.
हम्म.
आज होळी आहे या, शिमगा आहे आज. आज बोंबलायचं काम करायचं आहे. ठो ठो ठो.
बोंबला की धरा, बोंबला बोंबला की मग.
हं. ए अजून पोळ्या नाही ते या.
हा, पोळ्या नाही त्या भाऊजाई भाव करेल की आता पोळ्या.
खायला आण नाही तर. हा, हे केळं खाल्ली तीन.
हा मग तेच म्हणलं तेवढ्यावरच बसा.
हा, रात्री करीड खाल्लं, वडापाव खाल्ला.
आता रात्रीचा स्वयंपाक येतोय कसा कसा स्वयंपाक खावा.
आता तू नाही स्वयंपाक करणार तरी मला टेन्शन नाही.
आणि मी करत पीठच नाही तर का करू, डोंबले करू का?
हा.
पीठ नाही, काय नाही, डाळी दुळी नाही, त्या तेल मीठ नाही, करायचं नेमकं काय मी? आ बसा घ्या आरामशीर, पाणी प्या, तांबे दोन तांबे केळ खावा. ह्यात केळ येते का अजून बघा, हाय ते आहेत दोन केळ येते, खावा एवढी.
माझं पोट भरले आता, ही मी दुपारच्या ठेवली, तुला देत नाही पण मी.
दुपारच्या ठेवलेली मी खातच नाही तर का देताय तुम्ही मला?
अगं तू वाट बघत बसली आहे कवा देते म्हणून, पण मी देतच नाही तुला, केळ देत नाही.
ना वाट बघाय काय हावरे काय, पण खातच नाही मी बी.
हा. मला बघायचं या किती दिवस अशी उपाशी मरतीये.
ती बी मी बी तीच म्हणते व. आता कुठे चाललंय
तुला काय वाटत, कुठं का जायना,
बायको कराय?
कुठं का जायना, तुला काय करायचं ते
अग चार दिवस थांब, मी बायको आणतो. होय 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 होय, बायको यायची तू. ए कलिंगडीच्या साली उचलून टाका का का मागाय साली तिकडे फेकू नका, शेरड खाते ती माझी.
उचल की मग.
ती शा नीट नीट उचलून पाटीत भरून ठेवा.
ए मी इथं टाकणार आहे.
का बरं टाकणार?
का बरं माझी मला बोलायचं नाही, मी साहेब आहे.
आ तो हा साहेब आहे, होय साहेब आहे. ते साली उचला परत हात धुवा, पाट्याला तिकडली बॅनर बसली.
हा, तू काम करायचं मला कामाला होती
मग तुम्ही खाल्लं म्हणा, तुम्हीच काम करायचे, तुम्हीच काम करायचे. ते आणा भरा आणि ठेवा, ती माझी मी टाकते परत शरडास. करडाची मका संपली, भावाला करडाची मका आणायला लावा.
तसलं आता काय नाही.
काय नाही म्हणजे
टेम्पोत भरणार आहे शेरडन करड सगळी आता एकूण टाकणार निर्णय.
ओय विकायचं लय लय तो बडावा येतोय भाऊ भाऊजाईच्या आणि तुमच्या बी काय न्यात नाही काय?
हा, ऐकणार आहे मग मग ऐकणारच आहे.
आ
ऐकणार म्हणजे ऐकणार आहे मी,
मी विकून देतच नाही, म्हणजे देतच नाही, देणारच नाही मी विकून, तर कसं विकतय मला बघायचं आहे.
ठेवणारच नाही मी काय. हा. भावान काल मला नवीन क्रिंगा टोपी आणली.
होय घाला, पहिली अजून फाटली नाही त्यावरच घाला ही टोपी.
बघ मग, नुसती टोपीच आणली नाही तर कपडे सुद्धा आणली ती नवीन क्रिंगाट.
काय मग? होय होय येतोय बसवायचं.
बसवायला काय मला येड समजते का?
कसा दिसतोय मित्रांनो?
हम्म
टोपी कशी आपली भावानं आणलेली.
होय होय, चांगले चांगले.
हिला वडापाव कोण का म्हणत नाही, हिला काय नाही.
हे मी खातच नाही म्हणून ती खाय खा म्हणत नाही.
आता ही चार दिवस वटणीवर येते. आता ही जी बोलायची ताकद सुद्धा दोन संपल.
आ, ताकद कशी मी केळं खाईल भीती का
अजिबात केळ खाई नाही माझी. माझ्या भावाने केळ आणली, अजिबात खायची नाही ती.
का तुम्हाला भीती का मी
हा, आज होळीचा सण असून ह्यांनी पोळ्या केल्या नाही.
कोणी करू? डाळ आहे का? हाय का डाळ?
मग कामाचं पैसे साठवले, दुधा दूध विकलेलं पैसे काय केलं?
कुठं दूध इकडं?
हा,
ती दुधाचा डेअरीचा पगार माझ्या नावावर येऊ द्या म्हणते तुम्हाला.
आता डेअरीचा पगार नाही. आता आता डेअरीचा पगार डेअरीवाल्याला मी सांगितलंय माझ्या नावावरती पगार पाहिजे.
होय, तुमच्या नावावर. मग आज दूध घालायचं नाही का?
कारण का घालायचं आहे की माझ्या नावावर घालायचं आहे.
हा मग होय
तुला काहीच नाही बाकी. तर नुसती अशीच बस, अशीच बस, हाय मी बस. काय आगे मुरुम तर तो निमा पडलाय तसाच. मुरुम भरवली म्हणतो तर तुझी नाटकं लावली. तुझी नाटकं तर संपणार आहे ती, शंभर टक्के तुझी नाटकं संपणार आहे ती.
होय होय.
आता फकड्याचं राज्य येणार आहे, आला का लक्षात?
हम्म
आणि आता ह्या चार दिवसात मी निघालोय,
बायको नाही
दुसरं लग्न करणार आहे आता मी.
मग तीच म्हणले की पोरगी आणा. आव पिट्ट तरी आणा की डाळ गुळ आणा, मी करते पोळी सण.
पैसे दे की मग.
ते दुधाचा पगार आला असेल की आता?
दुधाचा पगार अजून आलाच नाही.
आला असेल. पहिला कुठे गेला मग?
आठ दिवस पगार येत नाही.
पहिला कुठे गेला?
पहिला पगार खर्च आहे मुलकाच लोकांच कर्ज झाले तिला.
ती डाळ गुळ एक किलो गुळ, एक किलो डाळ, सूट बडीशाप, खोबरं पाव किलो बार, ही सगळं जिरं ही सगळं घेऊन या.
नाही नाही, तसलं मी काय आणत नाही.
लसणाची पे पेस्ट नाही, लसूण पाव किलो, कोथिंबीर या पुड्या घेऊन या जावा
बा तसलं मला सांगायचं नाही बाजाराचं.
बाजारात जा. मग सण खायची नाही तुम्हाला, होळी खायची नाही. अहो घरोघरी माणसाच्या घरी घरी डाळी शिजल्या.
ती तत तत त्या भावाला सांगायचं माझ्या,
हा भाव काय आमदार आहे काय सांगाय?
त्याच्याकडे पैसे ती कारभारी.
हो आणि तुमच्याकडे नाही करबाद
मी काय वावा आहे का
बाबा का? आता माझ्या नावावर पगार येतोय म्हणलं.
ती सम
नाही ना, तुमच्या नावावर पगार येतोय.
माझ्या नावाचा पगार पगारला मसाला पेंट घ्या, थोडं जाते मी खर्च.
होय, पिंडीला एवढा खर्च जात असता म्हणजे मग माणसानं जनावरच राखली नसती.
मग अग मग बरडा मकाची पेंड त्यानंतर गोळी पेन, सरकी पेन, ह्याला नाही म्हणलं तर सात हजार रुपये जाते.
जा रे मग पगार निघतोय तेवढा.
आणि काय आठ हजार पगार निघतो, हजार रुपये राहते.
मग पगारच तेवढा निघतोय साहेब.
मग वैरण आहे, तीस रुपयाला पेंडी आहे, एखादा वैरण घालतोय तुझ्या नेहमी.
हम्म
आम्ही जायचं आणि वैरण टाकते तू.
घाला घाला.
आता शनिवारी बोकडं नेतो विकायला, मग डाळ गुळ सगळं आणतो. आज बुधवार का गुरुवार आहे,
सण आहे, परत सण आहे का? परत सण आहे का?
आपण पुन्हा सण करायचा.
आवा माणसाना काय आज पोळ्या खायच्या, उद्या नळ्या खायच्या, आपण चार दिवसाला पोळ्या खायच्या आणि परत नळ्या खायच्या. पण तवर लोकात थोबाडा बघत बसायचंय. आ बघायला नाही मला खायचं ना.
कोण आहे इथं बघायला?
ए जेवू सकट नका आता, आता जेवू सकट नका.
ए दिल थोबाडवी येड्याने उघड नाटक करू नको.
हा ए काय द्या की थोबाड. हा द्या. आ नाटकात बोल नका इथं माझ्यापाशी.
बसलो देवा देवा करू मला बसून भावाची वाट बघत बसतोय, का आणतोय खायला.
हा मी का करू मग? <laughs> सारखं खादीशिवाय खादीशिवाय ध्यान नाही तुमचं. व्हायचंय कसं बघा. भाऊ काय आणतोय बघा, मी खातोय,
अगं तू चांगली बोलली असती तर आम्हाला मुरुम भरू दिला असता, घर चांगल्या प्रकारे बांधून दिलं असतं, तुला वडापाव कलिंगड खायला मिळालं असतं.
तुम्हीच खावा.
अगं माझा भाव सुद्धा तुला बोलवू नका यायला, म्हणजे तुझं राहिलं काय?
ए नाही राहू द्या, भावाला भाऊजायला त्यांनाच पुरवलं तर मला कुठे देते या. नाही नाही म्हणते ती पहिलीच हाणते ती भाऊ भाऊजाई तुमची. खावा ना, मला काय घेणं देणं नाही. नकोय मला, नकोयच, कळलं का?
आता बस अशीच बोंबलत.
अशीच बसेल मी. मला पीठ तरी प पहिली बर घेऊन या जाऊ घरचं. अहो सणासुदीचं उपवाशी मरू का मी?
माझ्याकडे गाडी आहे का?
शेजारची गाडी घेऊन जाऊ.
मी लोकांच्या गाड्या घ्यायची सवय नाही मला. माझी स्वतःची हिमतीवरची गाडी मी आणणार.
होय हिमतीवरची. मग भावाला सांगा फोन लावून, फोन लावा डायरेक्ट, आणि येताना दोन पहिली पीठ घेऊन ये म्हणून.
ती पीठ आणत मला मुरुम टाकू दे सगळा, परशी टाकू दे.
मी टाकून देत नाही.
मग येताना मी सांगतो तुला दोन पहिले पीठ घेऊन ये म्हणून.
बरं बरं टाकून टाका टाका. अय टाका, आधी फोन लावा, दोन पायली पीठ आणा म्हणून. ओय लावा की फोन, अय लावा की फोन.
बघू माझं डोकं खाऊ नको.
बाजरीची एक ठिका, दोन पायली ब गहू आणि पहिली पहिली पीठ आण म्हणा. मग देते मुरुम टाकून तुम्हाला. फक्त एकट्यालाच बरं का, आणि एकच तास बरं का, पण किती एकच तास.
ग बस मला सांग, माझं डोकं आता खराब झालं.
हम्म. खराब झाले मग माझ्यापाशी कशाला बसला?
मला इथं बुका राहिले ते मी इथं बसलो आपलं निवांत. माझं केळान पाड भरलं नाही.
अरे देवा कसं व्हायचं. भाव तुम्हाला टायमिंगला जेवाय सकट व घाल ना. मी होते तेव्हा तुमचं जेवण चांगलं होतं. अवघड आहे, असू द्या. हुशार आहे म्हणायचं तुम्ही हो. बायकोच ऐकत नाही, शेवटी भावाच ऐकताय ना. आज होळीच्या दिवशी सकट मला उपाशी ठेवायचा ह्यांचा बेत या.